गेल्यावर्षी दोन जुलैला राष्ट्रवादीत फूट पडली. अजितदादा एक्केचाळीस आमदारांना सोबत घेत सत्तेत गेले. अजित पवारांनी राजकारणाची वेगळी वाट धरली. मात्र अजित पवारांच्या सख्ख्या भावांसह इतर सर्व कुटुंब शरद पवारांसोबतच राहिलं. लोकसभेला देखील अजित पवार एकीकडे तर पवार कुटुंब दुसरीकडे अशी स्थिती दिसली. या निवडणुकीत शरद पवारांनी बाजी मारली. दोन हजार एकोणीसला मुलगा पार्थ पवारचा पराभव, नंतर दोन हजार चोवीसला पत्नी सुनेत्रा पवारांचा पराभव, या दोनही घटना अजित पवारांच्या जिव्हारी लागल्या. त्यामुळे स्वतः वेगळे अस्तित्व दाखवण्यासाठी अजितदादा येत्या विधानसभेला काहीतरी वेगळं व धक्कादायक करतील अशा शक्यता वाढल्यात. अजितदादांच्या याच धक्क्यांची सुरुवात दोन दिवसांपासून सुरू झाली. बुधवारी आपण बारामतीतून लढण्याच्या मूडमध्ये नाहीत असं खळबळजनक वक्तव्य दादांनी केलं. तर दुसरा धक्का रोहित पवारांच्या ट्विटनं बसला. भाजप हे अजितदादांना माझ्या विरोधात कर्जत जामखेडमधून लढण्याचा आग्रह करतंय असा दावा रोहित पवारांनी ट्विटमधून केला. पवार कुटुंबात व एकंदर नगरच्या राजकारणात नेमकं काय चाललंय याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar live twenty four. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण जरा भूतकाळात जाऊ. मित्रांनो, तुम्ही जर आमचे सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला आठवत असेल की कर्जत जामखेडमध्ये दोन पवारांत फाईट होईल अशी शक्यता आम्ही दीड महिन्यापूर्वीच एका व्हिडिओतून मांडली होती. आठवतंय ना? आठवत नसेल तर आमच्या चॅनलवर तो व्हिडिओ आजही तुम्हाला सापडेल, तो नक्की पहा. हां, तर कर्जत जामखेडमध्ये रोहित पवारांविरोधात अजित पवारांच्या कुटुंबातील व्यक्ती लढू शकतो असा अंदाज आम्ही यापूर्वीच मांडला होता. आता तोच अंदाज स्वतः रोहित पवारही मांडताना दिसत आहेत. अजित पवारांनी नुकतंच एक धक्कादायक स्टेटमेंट केलं होतं. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांच्या विरोधात माझ्या पत्नीला उभं करणं ही चूक होती अशी जाहीर कबुली अजित पवारांनी एका मुलाखतीत दिली. अजितदादांच्या या कबुलीनंतर रोहित पवार यांनी एक ट्विट केलं. ते ट्विट काय आहे ते एकदा आपण पाहू. या ट्विटमध्ये रोहित पवार यांनी म्हटलं होतं की खासदार सुप्रियाताईंच्या विरोधात सुनेत्रा काकींना उमेदवारी देण्याचा निर्णय दादांचा असूच शकत नाही अशी खात्री होती. ती चूक होती म्हणून एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत त्याची तुम्ही कबुली दिली. परंतु तुमचे मित्र पक्ष मात्र उलट प्रचार करत हा दादांचाच निर्णय असल्याचे सांगतात. याला तुम्ही चूक झाल्याचे नाव देत असलात तरी प्रत्यक्षात हा दिल्लीत बसलेल्या गुजरातच्या नेत्यांचा दबाव होता.
आता विधानसभेला असाच दबाव माझ्या मतदारसंघाच्या बाबतीत आपल्यावर असल्याची चर्चा आहे. रोहित पवारांच्या या ट्विटमुळे सध्या नगर जिल्ह्यातच काय पण महाराष्ट्राच्या राजकारणात देखील खळबळ उडाली आहे. अजित पवारांचं स्टेटमेंट, त्यानंतर रोहित पवारांचं ट्विट आणि बुधवारी अजित पवारांनी मी बारामतीतून लढणार नसल्याचे दिलेले संकेत, ही सगळी साखळी पाहिली तर कर्जत जामखेडमध्ये खरंच अजित पवार विरुद्ध रोहित पवार अशी फाईट होईल का अशी शंका नक्कीच येते. आता कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार विरुद्ध अजित पवार अशी फाईट का होईल याची दोन कारणं आहेत, ते दोन्ही कारणं आपण या ठिकाणी पाहू. आता रोहित पवार विरुद्ध अजित पवार अशी फाईट होण्याचं पहिलं कारण रोहित पवारांचा हिशोब. बारामतीत लोकसभेमध्ये सुनेत्रा पवारांचा पराभव झाला. या पराभवात रोहित पवारांचा सिंहाचा वाटा होता. ही सल अजित पवारांना नक्कीच आहे. दुसरं असं, गेल्या वेळी रोहित पवारांना कर्जत जामखेडमधून आमदार करण्यात अजितदादांचा सिंहाचा वाटा होता असं त्यांचेच कार्यकर्ते सांगतात. मग आता रोहित पवारांचा लोकसभेतील विरोधाचा हिशोब चुकता करायचा तर थेट रोहित पवारांच्या बालेकिल्ल्यात जाऊन लढाई करणं केव्हाही चांगलंच. म्हणून यावेळी स्वतः अजित पवार कर्जत जामखेडमधून रोहित पवारांविरोधात दंड थोपटतील अशी शक्यता आहे. आता रोहित पवार व अजित पवार यांच्यामध्ये फाईट होण्याचं किंवा पवार विरोधात पवार फाईट होण्याचं दुसरं कारण मुलगा जय पवारचा श्री गणेशा. अजित पवारांनी बुधवारी आपल्याला बारामतीतून लढण्यास रस नसल्याचं पत्रकारांना सांगितलं. अजित पवारांच्या या स्टेटमेंटने महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली. मात्र या स्टेटमेंटचे दोन अर्थ निघाले. पहिला अर्थ म्हणजे बारामती या आपल्या हक्काच्या मतदारसंघातून मुलगा जय पवारच्या राजकारणाचा सेफली श्री गणेशा करायचा, आणि दुसरा अर्थ म्हणजे बारामतीत मुलाला उभं करून स्वतः रोहित पवारांचा बदला घेण्यासाठी कर्जत जामखेडला उभं राहायचं. आता रोहित पवार म्हणतात तसं भाजप रोहित पवारांविरोधात खरंच अजित पवारांना उभं करतंय का हे येत्या काळात आपल्याला समजेलच. मात्र असं झालं तर ही फाईट राज्यात नक्कीच गाजेल. अजित पवार हे खरंच रोहित पवारांविरोधात लढतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.